नमस्कार, मी ऐश्वर्या भालेराव, vajradhari NEWS मध्ये आपले स्वागत. आता आपण पाहूयात थोडक्यात पण महत्त्वाच्या बातम्या. वांगी ग्रामपंचायतीने घेतले ऐतिहासिक निर्णय. शेळकबाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी संकेत कांबळे यांची निवड. राजू इनामदार यांची सेवादल कमिटीच्या जॉईंट सेक्रेटरीपदी निवड. हिंगणगाव बुद्रुकमध्ये विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम संपन्न. सर्व जाती धर्माच्या लोकांच्या अंत्यविधीचा संपूर्ण खर्च ग्रामपंचायत करणार. वांगी ग्रामपंचायतीने वेगवेगळे ऐतिहासिक निर्णय घेतले. यामध्ये गावातील सर्वच जाती धर्माच्या नागरिकांच्या अंत्यविधीचा संपूर्ण खर्च इथून पुढे ग्रामपंचायतीमार्फत केला जाणार असल्याची घोषणा सरपंच डॉक्टर विजय होनमाने यांनी केली. तसेच यासाठी 4 लाख रुपयांची तरतूद केल्याचेही सांगितले. तर दुसरीकडे गावात महिला ग्रामसभेच्या मागणीनुसार गाव 100% डॉल्बीमुक्त करण्याचा निर्णयही घेण्यात आला. तसेच वांगी गावचे ग्रामदैवत श्री अंबिका देवीच्या यात्रेत यावर्षीपासून शेतकऱ्यांसाठी ग्रामीण कृषी प्रदर्शन भरवणार आहे. कृषी जत्रा या नावाने हे प्रदर्शन भरवण्यात येणार असल्याची घोषणा सरपंच डॉक्टर विजय होनमाने यांनी प्रजासत्ताक दिनी ग्रामसभेत केली. कडेगाव तालुक्यातील शेळकबाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी संकेत कांबळे यांची निवड करण्यात आली. उपसरपंच म्हणून संकेत कांबळे या युवा चेहऱ्याला संधी मिळाल्याने त्यांच्या कार्यकर्त्यांनी गुलाल उधळून आनंद साजरा केला. नेरलीमधील सामाजिक कार्यकर्ते राजू गुलाब इनामदार यांची कडेगाव तालुका काँग्रेस सेवा दल कमिटीच्या जॉईंट सेक्रेटरीपदी निवड झाली. यामध्ये काँग्रेस पक्षाची पायाभूत संघटना म्हणून काँग्रेस सेवा दलाच्या माध्यमातून पक्ष व पक्षाचे धोरणे सामान्यांपर्यंत पोहोचवणार असल्याचे राजू इनामदार यांनी सांगितले.
हिंगणगाव बुद्रुकमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त क्रीडा व शैक्षणिक क्षेत्रात प्रभावी कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. तसेच देशसेवेत विशेष कार्याबद्दल अभय कदम यांच्या कुटुंबियांना सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. अजय शिंदे यांची वायुदलात निवड झाल्याबद्दल त्यांचे वडील अनिल शिंदे यांचाही सत्कार रक्षक फाउंडेशनतर्फे करण्यात आला. निर्भीड आणि निष्पक्ष बातम्यांसाठी पाहत रहा vajradhari news. धन्यवाद.